योजना राबवणारे मुख्यमंत्री आहे. या मुख्यमंत्र्याला सपोर्ट आहे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादाचा आणि आमच्या सगळ्या पक्षाचा. पण केवळ एकनाथराव शिंदेला पुढं करून महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या नावाखाली आणायच्या आणि त्याच्यामार्फत लूट करायची, हा एकमेव धंदा चाललेला आहे. आणि माझं म्हणणं आहे, सरकारची लूट करणं आणि सरकारकडून फायदा मिळवणं हा एक भाग वेगळा आहे, पण आपल्या मतदारसंघातल्या जनतेच्या जमिनी बळकवणं, निल्लोडसारख्या गावामध्ये एका स्वतंत्र सैनिकाची जमीन बळकवली, त्याचे कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना फक्त काळे झेंडे दाखवलेत, खरं तर यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि यांचे सगळे कारनामे शोधले पाहिजे की यांनी कोणाकोणाच्या जमीन बळकावल्यात, कोणाकोणाच्या जमिनीवर अतिक्रमण केले, याचा शोध खरं तर राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि पोलीस यंत्रणेसुद्धा याचा शोध घेतला पाहिजे. काळे झेंडवणं दाखवणं हा एक सुरुवातीचा प्रयोग आहे आणि पुढं पुढं चला बघा काय होतं ते.